आमच्या मामाने जरा जास्त मनावर घेतलं की आमच्या मामाकडं मामा पुढे हे माझे मामा. मामा म्हणले, काही काळजी करू नको, तुझं लग्न मी जमवतो. म्हणून नवरदेव सुद्धा मीच आणतो. नवरदेव आपल्याच विट्यामधला बरं का, नवरी तेवढी आळंदीची. तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होतं बरं का मावशी. पण घोटाळा काय झाला, आमच्या मामाने ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवला. आता त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने ती त्यांच्या भाषेत मंगलाष्टका सुरू केली. मावशी, माझा नवरदेवच पळून गेला हो. इकडे येऊन लपला असं मला समजले. एक 4-5 हाका मारून पाहते, नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा डोळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसते का बरं पाठीमाग? ऋतिक, चला नवरदेवाचे मामा, नवरदेवाला घेऊन लग्न मंडपामध्ये यायचं आहे. नवरदेवाचे मामा, मामा. या ठिकाणी नवरदेवाची परत एकदा एंट्री, आपल्या पारंपरिक पद्धतीने एंट्री आहे. नवरदेव मागे जावा मामा, सावकाश बसते बस तिथूनच. अरे बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा बेवकूफ आया. नवरदेव इकडून या, नवरदेव उजवा. मामा इकडे, माझे मामा इकडे या. मामा पार्टी चेंज करू नका. दोन्ही त्या ठिकाणी लग्न करता एवढं वराड जमलेलं आहे, परंतु कळायला मार्ग नाही बरं का, नवरदेवाकडून कोण आलंय आणि नवरीकडून कोण कोण आलंय. नवरदेवाकडून कोण कोण आलं हात वर करा बरं. नवरदेवाकडची मंडळी कोण कोण आलंय? 1, 1, 2, 3, 3.5, 7च्या पुढे अर्ध. तुम्ही का पाकिस्तान वाले का काय? 4-5 माणसं कशी आणली? आता नवरीकडचा वराड हात वर करा. नवरीकडचे वराड याला म्हणायचं लाडक्या बहिणी. काही काही लाडक्या बहिणीने 2-2 हात वर केले, त्यांना वाटलं जेवायला 2 ताटं भेटतात का काय, पण असं काही नाही. पण लग्न म्हटल्याच्या नंतर आनंदाचा माहोल असतो, म्हणजे आनंदाच्या माहोलामध्ये बरेच माणसं महत्वाचे असतात, त्यापैकी दोन्ही मामा महत्वाचे असतात बरं का. म्हणजे वधू पक्षाचे मामा आणि नवरदेव पक्षाचे मामा बरं का. दोन्ही मामांचा परिचय करून देते. हे माझे मामा, मामा हे दिस इज माझे मामा. मामा इलेक्शनचा पिरियड चालू आहे, आतापासून फिल्डिंग लावा. हे माझे मामा आणि दिस इज नवरदेव. तुम्ही रिवर्स गिअर टाका मामा, तुम्ही फर्स्ट टाका असं या पुढं. नवरदेवापेक्षा मामा जास्त खुश आहे.
काय बाबा, मामांचा परिचय करून दिले. हे दिस इज नवरीचे मामा आणि दिस इज नवरदेवाचे मामा. माझ्या मामा, तुम्हाला नवरी फार इंग्रजी बोलते, खूप शाळा शिकली वाटते. खरं सांगतो मावशी, मी खूप शाळा शिकली, खूप म्हणजे खूप शाळा शिकली. एवढी शाळा शिकली, एवढी शाळा शिकले मी की नाही गेले होऊन गेली झाली, एवढी शाळा शिकली. फक्त मामांचा परिचय असं बरं का. हे माझे मामा बरं का, राहायला सध्या भारतात नसतात.
कुठं असतात?
मी खूप कमी करणं आवाज द्या फक्त मला. माझे मामा राहायला सध्या भारतात असतात नसतात, राहायला सध्या अमेरिकेला असतात.
कुठं असतात? काय करतात तिकडे?
मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हॅलो, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हो ना मामा, तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळतो. हो, मामांचा तिकडे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा किती तिकडं चपला सांडला असतात.
हा.
पण लग्नाकरता मामा उपस्थित राहिल्याबद्दल मामाला धन्यवाद. आणि हे माझ्या होणाऱ्या मिस्टरांचे मामा राहायला सध्या जपानला असतात.
कुठं असतात? काय करतात?
मामांचा तिकडे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा तिकडे तिकडं केसावर फुगे विकत असतो.
हा.
पण मामाने बिझनेस एवढा सिरियस घेतला की मामानं स्वतःचे सुद्धा ठेवले नाही. दोन्ही मामा लग्नाकरता उपस्थित राहिल्याबद्दल मामाला धन्यवाद. मामाने विमान बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. एकदा दोन्ही मामासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता यानंतर मुख्य परिचय करून द्यायचं राहिलं. मामा मागे जावा तुम्ही, दोन्ही मामा मागे जावा. नवरदेव इकडे मागा. नवरदेवाचा परिचय करून दिला बघा. हे माझे होणारे हे बरं का. हो, राहायला सध्या साऊथ आफ्रिकेला असतात.
काय करतात तिकडे?
तिकडच्या कलरचा यांच्यावर जास्त प्रभाव होतो. आमचे हे सध्या राहायला साऊथ आफ्रिकेला असतात.
काय करतात?
आमच्या यांचा तिकडे खूप मोठा बिझनेस आहे बरं.
काय?
खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
आमच्या इकडे तिकडं म्हशी बाजारला असतात.
हा.
ऐका ना, हे घुमतोय आवाज, हा आवाज घुमला नाही पाहिजे, एकदम शार्प करा गड्या. मला काय नेमका माझा आवाज तुमच्या पशी येतो का तेवढं सांगा मला. आवाज घुमला नाही पाहिजे, एकदम क्लिअर करा, क्लिअर द्या आवाज, क्लिअर करा. हॅलो हॅलो, आणि घुमतो आवाज. ह्याचा इफेक्ट नाही एवढा, तुम्ही तिकडून थोडंसं आणखी जेवढा इफेक्ट आहे तेवढा कमी करा. हॅलो हॅलो, आता फक्त ट्रबल द्या बरं. Hello check, hello hello, लग्नाला सुरुवात करायची. बोलता बोलता आणखी एक परिचय करून द्यायचा राहिला बरं. आणखी एक परिचय करून द्यायचा राहिला. पिंट्या, पिंट्या इकडे बाळा, चल पिंट्या इकडे चल, तुला पप्पाची ओळख करून देतो. पिंट्या, ए बाळा, आजपासून हा तुझा पप्पा. म्हण पप्पा.
पप्पा.
बाळा, मस्तपैकी पप्पाची गोड पप्पी घे. पप्पी घे पप्पाची, घे. झाला की नाही जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा. पण बरं का हो, हे आपलं कॅलेंडर बरं का, 1972च्या दशकातलं. पण माझ्या लेकराचं नशीब बघा, नशीब, माझ्या लेकराचं भाग्य बघा, भाग्य. आईच्या लग्नामध्ये अक्षता टाकायला उभे हाय काय कोणाचं नशीब एवढं. चला लग्नाला सुरुवात करायची. अक्षता आल्या इकडे पाठीमागे. अक्षता आल्या का? नसल्या आल्या तर कोणी चपला दगड फेकून मारू.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखं मोरेश्वरो सिद्धिदो बल्लाळो गुरुतो विनायको चिंतामणी देवी लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो
हा. असं नाच पिंट्या नाच, तुझ्या आईचं लग्न आहे, नाच. वा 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 वा. काय पिंट्या, मस्त बाप लेकर नाचू लागली. लग्न म्हटलं की आनंदाचा माहोल असतो बरं का, नाचल्याशिवाय लग्न वाटत नाही बरं का. आता लग्न संपलं आहे. मामा, नेमकं लग्न आमचं होतं का तुमचं होतं? लग्न सोहळा संपन्न झाला. मामा बस आता खाली दोन्ही पण नवरदेव पिढी. आता नवरे, आता लग्न झाल्याच्या नंतर एक नाव घेण्याचा छोटासा कार्यक्रम असतो बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेईल. पोराहो, दाजी किती खुश आहे. दाजीला वाटलं बरं झालं आताच्या पोराचं एक होईना, माझं ह्या वयात दुसरं झालं. पहिलं झालं ना? हा काय म्हणलं? नाही झालं? नाही झालं म्हणजे हे पहिलं आहे, पहिलं आहे. द्या टाळी. माझं दुसरं आहे. काय योगायोगाला बघ नाव घेते का? देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. बरोबर, तुमचं नाव काय?
काय नाव आहे?
काय नाव आहे? धनराज. बरं झालं हे नको जोडला, कारण माझ्या पहिल्या नवऱ्याचं नाव धनराज. येते का? देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. आमचे धनराज गेले संडासला, डुकरानं दिली ढोसणी.
सासू बसली आईस पाईस.
हॅलो.
सासू बसली आईस पैस, माधुरी बसली माझी गवळ्याची म्हैस.
बिनडोळ्याची मस्त काय म्हणलं.
कुठे गेले माझे मामा? मामा कुठे गेले? तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे. तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे, पण इतका गरीब असं असं वाटलं नव्हतं. खुशाल मला म्हैस म्हणतो. खरं सांगा, म्हशीसारखी दिसते का मामा? मी कशी दिसते? म्हशीसारखी दिसते. तर म्हणलं काय चटणी तुझ्या रानात काही चरलाच होईल. खुशाल हो म्हणतोय आता. खरं सांगा, कशी दिसते? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही इनोवा कार? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही एमजी हेक्टर? आणि बघा ना आमचा बिना टालीचं ट्रॅक्टर. वाकडा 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 वाकडा. खुशाल मला म्हैस म्हणते, पण काळजी करा नका, यांच्यापेक्षा भारी तुम्हाला देते. काय म्हटले मला गवळ्याची? वा, एवढं बरं ध्यानात ठेवायचं. म्हैस आता यांच्यापेक्षा आपल्याला भारी बनवली ते का? आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा एडा. आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा एडा. मी गवळ्याची म्हैस, तर आमचे धनराजराव पतालीचा अरे, आता खरीच झालं. आता देवाचं नाव घेते बरं का. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा, पालखीच्या वाड्यात मस्त ज्ञानोबाईचा घोडा, ज्ञानोबाईच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवालय आसपास साधू संतांची केली सेवा. मग गेले महादेवा, महादेव पाहिला बळी, मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बरं का? कॅडबरी, हो कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या धनराजरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. आता कसं वाटतं? हळूहळू वाटून वाटीला पाटा, अहो हळूहळू वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदोली उठा चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या. नावाने धनराज आडनाव भागवते, धनराज भागवते. सगळ्या सर्वांना जोरदार टाळ्या वाजवून बसा. लग्न संपलं, लग्न.
झाल्याच्या नंतर नवरी मुलगी सासरी नांदायला जात असते आणि फार रडते नवरी, हे का नवरी रडते का नाही खरंच? आईच्या गळ्याला पडते, वडिलाच्या गळ्याला पडते आणि तिला शांत करता करता गावातल्या महिला मंडळाच्या सुद्धा डोळ्याला पाणी येते. खरं सांगायची, कोणाची लेक सासरी नांदायला चालली, तुमच्या डोळ्याला पाणी येतं का नाही? खरं सांगा बरं. आता मी नांदायला चालले, तुम्हाला सांगते, माझ्यासाठी इकडं सुद्धा रडायचं नाही, इकडे सुद्धा रडायचं नाही. का माहिती? कारण तुम्ही रडला तुम्हाला हसू येत म्हणून रडायचं नाही. दादा लेक रडायची आणखी नाही घुमला बघा आवाज, मी केलाच तुम्ही इफेक्ट झिरो ठेवा आवाज द्या. नवरी रडायची, पण आताच्या काळातली नवरी रडत नाही. नवरी पूर्वीच्या काळातल्या नवऱ्या रडायच्या, फार रडायची. सगळं गाव त्या नवरीला समजून सांगायचं, मामा पळत यायचा, चुलता पळत यायचा मोठा, तिला सांगायचं तायडे रडू नको, नांदायला जावं लागतं बाळा, लेकीची जाते नांदायला जावं लागतं. पण पोरगी ऐकत नव्हती, पोरगी रडायची. अलीकडं नवरी रडणं बंद झालं, आता नवरी रडत नाही, नवरीच्या डोळ्यात पाणी सुद्धा नाही. आता बँडवाला रडतो पण नवरी रडत नाही. बँडवाल्याच्या डोळ्यात पाणी पण नवरीच्या डोळ्यात सुद्धा नाही. असं काय झालं? आईची माया कमी पडली का बापाचं प्रेम कमी पडलं? काहीच कमी पडलं नाही दादा. फक्त अलीकडं लव्ह मॅरेज आलं, लव्ह मॅरेज प्रेम विवाहाला. हो, मुलगी आता आई वडिलावर प्रेम करत नाही, मुलगी एखाद्या परक्या पोरावर प्रेम करते. आता नवरी रडणं बंद झालं दादा. आता मुलगी रडत नाही, आता मुलगी पळून जाते. आणि त्या मुलीकरता तिच्या घरच्या आई वडिलावर रडण्याची वेळ येते. एवढा जमाना बदलला, इतका काळ बदलला, पण इतका बदलायला नव्हता पाहिजे. कारण ज्या आईनं 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये वागवलं, तिला सांभाळलं, त्या बापानं कष्टानं लहानाचं मोठं केलं, तिच्या शिक्षणाकरता बापानं फार कष्ट घेतले. त्या आई वडिलाला सोडून पोरगी एखादी अचानक निघून जाते. आईचा विचार करत नाही, बापाचा. माझ्या पाठीमागे माझ्या वडिलांची अवस्था काय होईल, कारण माझ्या बापानं हो आजपर्यंत जोपर्यंत मी घरी होते तेवढा बाप तायडे तायडे करायचा आणि मी गेल्याच्या नंतर माझा बाप कोणाला तायडे म्हणेल एवढी सुद्धा ती मुलगी विचार करत नाही, मुलगी पळून जाते. दादा मी नेहमी या मुलींना सांगत असतो, शाळेत जाणाऱ्या मुलींना, शिका, मोठ्या व्हा, कॉलेजमध्ये जा, बापाचं नाव करा. हो, तुमच्यामुळं तुमच्या बापाचं एक वेळ नाही नाव मोठं झालं तरी चालेल, आपल्यामुळं आपल्या बापाचं नाव नाही मोठं झालं तरी चालेल, परंतु आपल्या वागण्यामुळं आपल्या बापाची मान समाजामध्ये खाली जाईल असं वागू नका. कारण बाप सगळं काही सहन करू शकतो, पण मुलीनं तोडलेला विश्वास बाप कधी सहन करू शकत नाही. दादांनो, आपला बाप गरीब असेल पण त्याला इज्जत एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून कारण बाप मुलीवर जास्त प्रेम करतो बरं का, आईपेक्षा बाप जास्त पोरी प्रेम करतो. लेक म्हणजे बापाचं काळीज असते. सासरी जाताना लेक जेवढी रडते ना त्याच्या 10 पट बाप रडत असतो. आई रडताना प्रत्येकाला दिसते, पण बाप रडताना प्रत्येकाला दिसत नाही. का माहिती का? कारण त्याला रडता येत नाही लोकांना. आई रडताना आईचा आक्रोश, आईचा हंबरडा प्रत्येकाला दिसतो. पण जेवढा लेक गाडीच्या दिशेनं जाते तेवढा बाप मंडपाला बरोबर रडतो. तो बाप कोणाला दिसत नाही. हो, मुलीसाठी बाप तीनदा रडतो ना. एक म्हणजे मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप रडतो, आणि दुसरं म्हणजे मुलगी सासरी नांदायला जाताना बाप रडतो, आणि तिसरं म्हणजे एवढं मोठं लग्न थाटामाटात पार पाडून सुद्धा ज्या मुलीला जरा सुख नाही लागलं, मनासारखं मुलीच्या सासर नाही मिळालं तर बाप तेव्हा सुद्धा रडतो. काय असतो बाप ऐका. दिसाड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले, लेक वडाची पारंबी. मुलगी म्हणजे घराची मर्यादा असते. लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. असा बाप असतो. पण जीवनामध्ये बाप फार महत्वाचा आहे बाबा. ज्याची आई जिवंत, ज्याचा बाप जिवंत, तो जगात श्रीमंत. त्याच्यासारखा जगात श्रीमंत कोणी नाहीतर स्वामी तिन्ही जगाचा, आई विना बापा विना भिकारी. आई बाप नसले तर कुत्र हलकत नाही. पहिला म्हणलं, जोपर्यंत घरामध्ये आपले आईबाप जिवंत आहेत, माहेरामध्ये जोपर्यंत आपले आईबाप जिवंत आहेत तोपर्यंत आपलं माहेर आहे. आईबाप गेले, माहेर संपलं. म्हणून जन्मदात्या माते पित्याच्या डोळ्यामध्ये कधी पाणी येऊ देऊ नका. एवढंच या ठिकाणी सांगेल. शेज मंडपी दोघे ती दोघे एका जनार्दनी नाचते दोघे. यानंतर सुंदर शास्त्रीय गवळण होईल. त्यानंतर भारुडाचा कार्यक्रम पुढे असाच चालू राहील. आतापर्यंत जशी कार्यक्रमाला साथ दिली तशी शेवटपर्यंत साथ असू दे. यानंतर जे पात्र टीव्हीला, युट्यूब, इंस्टा, फेसबुक जिकडे तिकडे गाजलं, व्हायरल झालं ते पात्र या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी एका प्रेमाने आपण भजन करायचं आहे. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.